परिस्थितीचा आढावा होता शेतीला लागणाऱ्या पाण्याचा आढावा होता रस्त्यांच्या कामांचा आढावा होता असे नियमित बरेचसे विषय जे मंत्रिमंडळाच्या बैठकीत चर्चे होते त्याची चर्चा झाली आधी पण प्रेसनोट मान्य मुख्यमंत्री कार्यालयाकडनं लवकरच आपल्याला विषय न्याय त्याची आज तासाभरामध्ये दिली जाईल उल्हासनगरच्या गोळीबार प्रकरण सुद्धा चर्चा झालेली आहे एक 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 शिवसेनेच्या एक, एक, एक. भेट घेतली या संदर्भामध्ये आम्ही सर्व मंत्री शिवसेनेचे मंत्रिमंडळाच्या बैठकीला होतो मंत्रिमंडळाच्या बैठकीपूर्वी आम्ही माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांना भेटलो गोळीबाराचा विषय वेगळा पण भारतीय जनता पक्षाचे आमदार गणपत गायकवाड यांनी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेबांच्या बद्दल जे तथ्यहीन बेबुनियाद बिनबुडाचे ज्याच्यामध्ये कसलाही अर्थ नाही असे जे आरोप माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांवर व्यक्तिशा केलेले आहेत त्याच्याबद्दल आम्ही आमचं मत हे माननीय फडणवीस साहेबांच्या समोर मांडलं हे चुकीचं आहे आणि त्या अनुषंगानं भारतीय जनता पक्षानं योग्य ती कार्यवाही करावी अशा पद्धतीचं मत आम्ही माननीय फडणवीस साहेबांसमोर मांडलेलं आहे समन्वय समितीकडे आपलं म्हणणं मांडलं होतं का कारण यासाठीच या समितीची तुम्ही स्थापना केली समन्वय समितीच्या नियमित बैठका होत असतात मध्यंतरीच्या काळात समन्वय समितीच्या बैठका काही कारणामुळे होऊ शकलेल्या नाहीत परंतु आज माननीय शिंदेसाहेब फडणवीस साहेब आणि अजितदादा हे तिघं ह्या दोन दिवसांमध्ये बसतील आणि नियमित समन्वय समितीच्या बैठका कशा प्रकारे घ्याव्यात या बाबतीतलं पुढचं सगळं धोरण हे तिघजनं बसून ठरवतील त्याप्रमाणे समन्वय समितीला ते कळवतील त्याप्रमाणे समन्वय समितीच्या नियमित बैठका इथलं पुढे होतील कुठल्या सरकारच्या नाही नाही या संदर्भामध्ये या संदर्भ मी सांगतो ना मी समन्वय समितीचा सुद्धा सदस्य आहे आणि गणपत गायकवाड आमदार ज्या जिल्ह्यातनं येतात त्या जिल्ह्याचा मी पालकमंत्री आहे या दीड वर्षामध्ये एकदा सुद्धा कधी आमदार गणपत गायकवाडांनी माझ्याकडे हा विषय मांडला नाही किंवा समन्वय समितीच्या बैठकीमध्ये सुद्धा या विषयावर यापूर्वी कधी चर्चा झाली नाही हा जो विषय आमदार गणपत गायकवाडांनी माननीय मुख्यमंत्र्यांवर टीका करण्याचा केला आरोप करण्याचा केला तो पहिल्यांदाच त्यांनी काल केलेला आहे आम्ही आमचं मत फडणवीस साहेबांकडं समोर मांडलेलं आहे निश्चितपणे आमच्या मताची योग्य दखल फडणवीस साहेब घेतील संजय राऊत संजय राऊतांकडून मनोज जरांगे पाटलांची जी भूमिका आहे आता त्यांचा प्रश्न सुटलेला आहे ज्या संदर्भामध्ये सगळे सोयऱ्यांच्या विषयासंदर्भातला अध्यादेश काढायचा होता त्याची प्रत माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते स्वतः मान्य मनोज पाटील जारांगींनी स्वीकारलेली आहे त्यामुळे आता त्यांना आंदोलन करण्याची आवश्यकता नसावी असं माझं मत आहे एकदा ऑर्डिनन्स काढल्यानंतर त्याची पुढची प्रक्रिया ही निश्चितपणे राज्य सरकार करणार आहे वेळोवेळी जरांगे पाटील साहेबांनी सांगितलेलं आहे की माझा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी साहेबांवर विश्वास आहे त्याप्रमाणेच या मंत्रिमंडळानं हा निर्णय घेतला आहे हा हे मंत्रिमंडळ या संदर्भामध्ये सगळ्या सोयाऱ्यांचा अध्यादेश काढलाय त्या बाबतीतला जे काही निर्णय घ्यायचा आहे तो येणाऱ्या अधिवेशनामध्ये घेईल चरांगी पाटलांनी आता पुन्हा आंदोलन करू नये अशी त्यांना माझी विनंती आहे